विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्ताने आज आपण या ठिकाणी बसलेलो आहोत. राष्ट्रपिता महात्मा गांधीजींच्या या जयंतीचं औचित्य साधून आपण त्यांच्या जीवनावर आधारित, त्यांच्या जगण्यावर आधारित काही प्रसंग या ठिकाणी चर्चा करणार आहोत. यातलाच प्र पहिला चर्चेचा भाग म्हणून कल्याणी आपल्याशी महात्मा गांधीजींच्या जीवनावरील एक प्रसंग सांगणार आहे, त्याविषयी आपण तिचं मनोगत ऐकूया.
नमस्कार, मी कल्याणी. ते म्हणतात ना, ते देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, ते देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. अशीच एक थोर माणूस ते म्हणजे महात्मा गांधी. महात्मा गांधींनी आपल्या देशासाठी खूप झिजले. ब्रिटिश ब्रिटि ब्रिटिशांचा जेव्हा आपल्या देशावर राज होता तेव्हा त्याने भारत भारत छोडो असं एक आंदोलन केलं होता. तो आंदोलन म्हणजे खूप महत्त्वाचा होता आणि तो जर आंदोलन महात्मा गांधींनी केला नसता तर आज आपण इथे पुन्हा आपण गुला गुलामीच कर करत असू. पण आज आपण कुठेही जाऊ शकतो, फिरू शकतो, ते म्हणजे महात्मा गांधींनी महात्मा गांधी गांधींमुळे. आणि महात्मा गांधींनी महात्मा गांधींचे पूर्ण नाव होते मोहनदास करमचंद गांधी. त्यांच्या वडिलांचे नाव होते करमचंद व त्यांच्या आईंचे नाव होते पुतळाबाई. पुतळाबाई. महात्मा गांधी महात्मा गांधी हे खूप साधे होते व उच्च विचार करत असे. जर त्यां त्यांना त्यांच्याकडे जर कोणी आलं व त्यांची समस्या जर सांगितली तर ते पहिले त्यांना जायला सांगते व व ते स्वतःवर करून नंतर त्यांना सांग सांगत असते. हे विचार हे विचार फक्त महात्मा गांधीच सोचू सोचू शकतात. म्हणून महात्मा गांधींचा जन्म दोन ऑक्टोंबर अठराशे एकोणसन् एकोणसत्तर रोजी गुजरातमध्ये प पोरबंदर येथे झाला. मला या गुजरात गुजरातचा अभि अभिनंदन करावं असं वाटतो, कारण की या त्या गुजरातमध्ये असा एक थोर माणूस थोर माणूस ज त्यांचा जन्म झाला. आणि महात्मा गांधी जर इथे असते तर मी त्यांच्या पाया पडले असते, कारण त्यांच्यामुळेच आज आपण इथे आज आज इथे आपण बोलू शकतोय. मला महात्मा गांधींचे खूप खूप आभार मानावे असे वाटते. धन्यवाद.